आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point guruji मध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेडपीची अपडेट बघणार आहोत, जिल्हा परिषद विभागाची. बघा, तर आरोग्यसेवक आणि gramsevak यांच्या परीक्षांचे वेळापत्रक महिनाभर अगोदर जाहीर करा. तर स्पर्धा परीक्षा सम समन्वय समितीच्या वतीने शासनाकडे मागणी होत आहे मोठ्या प्रमाणावर. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. ठीक आहे, तर बघूया आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता तुम्ही, जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्य सेवक आणि gramsevak पदांच्या परीक्षा अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहेत. तर जून महिना पेपर होणार अशा अफवा सगळीकडे पसरल्या आहेत, परंतु ग्रामविकास विभागाने बघा परीक्षांच्या तारखांबाबत स्पष्टीकरण केलेले नाही. तर परीक्षा या लवकरात लवकर घेण्यात याव्यात, परंतु उमेदवारांना अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळेल या दृष्टीने किमान तीस दिवस आधी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करा अशी मागणी होत आहे. तर स्पर्धा परीक्षा समन्वय समितीच्या वतीने शासनाकडे करण्यात आले आहे. gramsevak, आरोग्यसेवक यांच्या परीक्षा जूननंतरच जूननंतरचाच मुहूर्त मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशा लोकसभे बघा आणि लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल चार जून रोजी होणार आहे. त्यानंतर बघा संबंधित पदांच्या परीक्षेला प्रक्रियेचा वेग येईल अशी मागणी काही महिन्यांपासून भरती प्रक्रिया सुरू होत आहे. बघा, अर्ज भरून चार ते पाच महिने लोटले आहेत, परंतु परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आली नाही. त्यामुळे परीक्षा केव्हा होणार या विचाराने gramsevak आणि आरोग्यसेवक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचा जीव टांगणीला लागला आहे. त्यामुळे gramsevक आणि आरोग्यसेवक पदांच्या हजारो रिक्त जागांसाठी लाखो उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. चार महिन्यांपासून या परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली नाही, त्यामुळे लाखो विद्यार्थी परीक्षेची वाट बघत आहे आणि ही परीक्षा लवकरात लवकर घ्यावी अशी उमेदवारांना कमीत कमी एक महिना अभ्यासासाठी वेळ मिळाला अशी विद विद्यार्थ्यांना उमेदवारांना म्हणजे प्रतीक्षा करत आहेत. आणि बघा, या पद्धतीचा परीक्षा कार्यक्रम करावा अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने शासनाकडे केलेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्या ज्या परीक्षा आहेत त्या पण होणार आहेत. जून महिन्यानंतरच तुमचा आता चार जूनला तुम तुमचा लोकसभेचा निकाल आहे, त्यानंतरच तुमची प्रोसेस जी आहे ती सर्व ती प्रोसेस हळूहळू पुढे होणार आहे मित्रांनो, कंटिन्यू. त्यामुळे बघा आपले व्हिडिओ रेग्युलर वॉच करत चला, रेग्युलर बघत चला. आपण नवीन माहिती नवीन अपडेट घेऊन येत असतो. पोलीस भरती, gramsevak, सर्व जे नोकर भरती होत असतात महाराष्ट्र शासनाच्या, त्या संदर्भात आपण नवीन माहिती आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.